नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला, त्यामध्ये सत्तावीस निरपराध प्र प्रवाशांचे, पर्यटकांचे जीव गेले आणि त्यानंतर आपल्या भारत देशामध्ये संपूर्ण संतापाची लाट आहे. यामध्ये वारंवार पाकिस्तान अतिरेक्यांना पाठवून देशामध्ये आपल्या हल्ला घडवतो, आपल्या निरपराध लोकांचे जीव घेतो. यावर आता पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवावा असे आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं मत झालेलं आहे, अशा भावना तयार झालेल्या आहेत. यामध्येच आपल्यासोबत युसुफ अली शेख हे चाचा आहेत आणि हे आर्मीमध्ये त्यांनी पासष्टच्या लढाईमध्ये भू भूमिका बजावलेली आहे. त्याबरोबरच एकाहत्तरच्या लढाईत देखील त्यांनी भाग घेतलेला आहे. त्यावेळी पाकिस्तानचे दोन तुकडे करून पूर्व पाकिस्तान म्हटल्या जाणाऱ्या बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं आणि पाकिस्तानच्या कचाट्यातून बांगलादेशची सुटका केली होती. मुक्तिवाहिनी म्हणून जी आपली एक फौज तिथं कार्यरत होती, त्यामध्ये सुद्धा आपल्या भारतातल्या अनेक सैनिकांनी सहभाग घेतला होता बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या भू भूमिकेमध्ये. युसुफ चाचा देखील त्यावेळी सैन्यात काम करत होते. जरी ते प्रत्यक्ष बांगलादेशला गेले नसले तरी त्यावेळी पाकिस्तान बॉर्डरवर ते काम करत होते आणि एकूणच पासष्टच्या लढाईचा असेल, एकाहत्तरच्या लढाईचा असेल, त्यांचा अनुभव कसा होता, त्यावेळी त्यांची भूमिका काय होती मिलिटरीची आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये मिलिटरीची भूमिका काय असायला पाहिजे, आपल्या देशानं काय ॲक्शन घ्यायला पाहिजे, याबाबत त्यांची जी सडेतोड मतं आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. चाचा, पहिल्यांदा तर जसं सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला आणि भारताचे दोन भाग झाले, पाकिस्तान आणि भारत असे दोन विभाजन झालं, तेव्हापासून पाकिस्तान निर्मितीपासून नियमितपणे भारतावर अतिरेकी हल्ला करत आहे. समोरासमोर लढण्याची त्यांची क्षमता नसताना पाठीमागून वार करण्याची भूमिका पाकिस्तान आर्मीची आहे. काय मत आहे? तुम्ही फौजेमध्ये काम केलेलं आहे, एक सैनिक म्हणून, एक मिलिटरीमॅन म्हणून तुमची काय नेमकं या संदर्भातली भूमिका आहे?
त्यांची आर्मी एवढी सशक्त नाही.
बरं.
ती काय करते तर छुपा हल्ला करायचा, त्या अजून माणसं मारायची, पळून जायचं.
हां हां.
ते म्हणजे असंच त्यांनी बॉर्डर नेहमी वाघा बॉर्डर म्हणा किंवा ती ती बॉर्डर होते तर त्यांचं काम अशी होतं, म्हणजे समोर प्र प्रत्येक समोर येऊन लढणं हे त्यांचं काम होतं.
हं. बरं. हं, हं, हं.
मग असंच ते बांगलादेशचा त्रास झाल्यामुळं त्यांनी काय केलं की ते लोक, तिथले लोक त्यांच्याबरोबर यांचे संबंध चांगले नव्हते, कारण हे त्यांना थोडंसं हलकं लेखायचे की आपण बाकी वेगळं आहोत आणि ते बांगलादेशचे वेगळे आहेत.
हं. हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे त्यांनी केलं, त्या लोकांनी काय केलं, उठाव केला की आम्हाला आमचा देश आझाद स्वतंत्र पाहिजे.
बरं. हं.
मग हे जेव्हा त्यांनी बा तिथले तेव्हा कोण ते पंतप्रधान म्हणजे मुख्य तिथले शेख मुजीबुर रहमान, त्यांनी सांगितलं, त्यांनी काय केलं, कुठं मदत मागायचं पहिले आले इंदिरा गांधी भारतात आले त्यांनी.
बरं. हं.
भारतात त्यांनी त्यांना एक रिक्वेस्ट केला की आम्हाला असेल तर तुम्ही जर स स सहकार्य केलं सहकार्य केलं तर आम्ही आमचा देश स्वतंत्र करू.
मदत करा. हं. हं.
पण ते काय म्हणले, आम्हाला तो ओपन काय करता येणार नाही, आम्ही मुक्तीबाहिनी म्हणून सैनिक आमचंच राहील पण युनिफॉर्म राहणार नाही, सिव्हिल ड्रेसमध्ये आम्ही तुम्हाला मदत करू.
हं. हं, हं.
मग त्यांनी त्यांना त्यांचे ते ऐक ऐकून तेव्हा ते म दिल्लीत होते, ते तिकडे गेले नाहीत ते.
हं. हं, हं.
आणि हे युद्ध चालू झालं. मग आमच्या त्यांचे अँकर फिंकर सगळे आमचे होते, पण हे सगळे अनाथ राहायचं.
हं. हं, हं.
म्हणजे ते त्यांना त्यांना हे वाटलं की हा भारतात समा त्यात सहभाग नाही, अशा पद्धतीने त्यांना लढून त्यांनी त्यां त्यांचा ते त्यांना स्वतंत्र मिळवून दिलं.
हं, हं, हं. हं, हं. अ, पण त्याच्या म, इथं असा एक प्रश्न पडतो की अ, खरं तर इस्लामिक राष्ट्र म्हणून पाकिस्तानची निर्मिती झाली, त्याबरोबरच बांगलादेशसुद्धा पूर्व पाकिस्तानहून निर्माण झाला. दोन्ही जर अ, मुस्लिम समाज होता तर पाकिस्तान नेमकं बांगलादेशशी असं का वागत असावं?
ते त्यांना थोडी म्हणजे वैमनस्य म्हणजे त्या वागून त्याचे कसे करत होत होते की हे थोडे हलके आहेत, आम्ही सोब आम्ही चांगले आहेत, सुपिरियर आम्ही चांगले आहोत, मोठे आहोत आणि हे आहेत.
हं. अच्छा. आम्ही मोठे आहेत. हां.
पण त्यांना काय, तिथं समुद्री मार्ग होता, तिथलं उत्पन्न साधन जास्त होतं, त्याकरता त्यांनी फक्त सांभाळून ठेवलं होतं.
अच्छा.
त्यांना वैयक्तिक मदत किंवा सुधारणा असं काही झालं नव्हतं तिथं,
हां, म्हणजे त्यांना देश पाहिजे होता पण लोक नको होते.
लोक नव्हते. हां, तिथनं त्या तिथला इन्कम त्यांना, कारण समुद्र किनारा असल्यामुळं बाकी ते सगळं ते सा जहाज समुद्री उत्पन्न सा सागरी उत्पन्न वगैरे ते त्यांना मिळत होतं.
हां, असं अशा पद्धतीचं. आणि हां. हं. बरोबर. हं, हं, हं. आपण त्यावेळेस तुम्ही तिथं होता फौजेत, अ, तुम्ही सक्रिय होता. अ, अतिशय आ- अन्याय केला, अत्याचार केला पाकिस्तानी फौजेने बांगलादेशमध्ये. कसं चित्र होतं त्यावेळेचं?
काय माहिती आहे का, त्यांना ते स्वात्मिक भावना म्हणजे काय, त्यांना ते काय म्हणतात त्याला पोटचा आणि परत असा तशी तीच भाव वागून त्यांना म्हणजे स सावत्र भाव त्यांच्या वागून देतो त्यांना.
हां, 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 हां. सावत्र ब हां, हां, हां.
त्यांनी त्यांना कधी प्रेम दिलं नाही त्यांनी, फक्त त्यांचा पैशाकरता वापर केला.
हं, हं. हं.
पण सामुद्रिक उत्पन्न किंवा बाकी सो is
त्यांचे अ, म्हणजे अ, सा साधन संपत्ती त्यांना हवी होती.
पाहिजे होती, मग त्या लोकांना त्यांना काय जरूरत नव्हती.
हं. अच्छा.
आणि त्यांना मा भारतानं भरपूर मदत केल्यामुळं त्यांचा हेकोंड ब बंद केलं आम्ही.
हं.
आम्ही काय केलं, ते हेकोंड त्यांना मदत मिळत होती कुठलं पाकिस्ताननं, ते आम्ही त्या बंद केलं, अडवून ठेवलं समुद्र मार्गाने वर्णाने सगळं.
हं. हं. अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे काय झालं, त्यांचं कोंडी झाली.
हं.
त्यामुळे ते ते जे होते ते इंच इन्चार्ज त्यांनी ब्याण्णव हजार शिपायाचं सरेंडर झाले ते की आम्ही इथनं तुम्हाला काय करू, आम्ही इथं आम्ही हातबल झालो आहे आणि आम्ही काय करत नाहीत, आणि तो ते सरेंडर झाले ते.
हं. हं, हं. हं. हं, हं. अ, हा झाला एकाहत्तरचा प्रसंग. पण एकाहत्तरच्या आधीसुद्धा दोन वेळा अ, पाकिस्ताननं भारतावर आ- प्रत्यक्ष आक्रमण केलं होतं. म्हणजे अगदी अ, स्व सुरुवातीला जेव्हा त्याच्या आधी पण एकदा केलं होतं.
पासष्ट केलं होतं, बासष्ट केलं नव्हतं, बासष्ट केलं तर कोणी चायनानं केलं होतं,
चायना नाही नाही, अ, पासष्टला अ, पाकिस्ताननं केलं.
बा पाकिस्तान केलं होतं.
हां, बरोबर.
हां,
मग अ, हे चार अ, जी युद्ध झाली म्हणजे कारगिलपर्यंतची आपली प्रत्यक्ष युद्ध झाली बाँड्रीवर, काय वाटतं म्हणजे ह्या युद्धामध्ये नेमका विजय कोणाचा झाला का या युद्धाचा निर्णय काय झाला होता?
ह्या वेळेला विजय त्या त्यांनी कारगिल केलं, पण ते काय होतं माहिती आहे का, कारगिल त्याला काय करता आलं नाही.
हं.
फक्त काय केलं नाही, आता माहीत आहे तुम्हाला कारगिल तिथली कशी अवस्था होती. कारगिल एक मोठा चढ मो मोठं वर होता आणि भारत सैन्य खाली होतं आणि वरून दगड जर फेकायचा डोक्यात पडतो त्यांच्या भारताच्या.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे त्यांनी काय त्यांना करता आलं नाही आणि त्यांनी कुठं ॲक्वायर बी केलं नाही.
हं, हं.
त्यांनी कुठलं क्षेत्र आपल्यात घेतलं नाही, फक्त मारहाण करून निघून गेले.
हं, हं. पण पाकिस्तान तर असा दावा करतो की ही चारीच्या चारी युद्ध पाकिस्तानने जिंकली आहेत असा दावा करतो.
अजिबात नाही शक्य. कसं श कसं कसं शक्य आहे ते?
हं. हं.
अहो आम्ही दीडशे एकर त्या त्याच्या तिथे गेलो आम्ही, शियालकोटच्या पुढे गेलो आणि ती शेवटला आम्ही त्या शास्त्रींच्या त्या तासकांच्या युद्धामुळे त्यांनी सांगितलं की बा हे युनो काय म्हणजे युनो म्हणजे एक जनरल ताकद ताकद म्हणजे ते म्हणते ते बरोबर आहे.
हं. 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 हां. हां.
पण त्यांनी काय सांगितलं, त्यांचा एरिया सोडून द्या आणि ते तुम्ही होता त्या ठिकाणी तुम्ही आपल्या ठिकाणी जावा, त्याची करा.
जैसे थे परिस्थिती ऑर्डर आली. हां, हां. म्हणजे
मग त्यामुळे ते ते त्या त्यांना म्हणता येत नाही की आम्ही आम्ही आक्रमण केलं, आम्ही आमच्या ताब्यात घेतला.
हं.
ते भारतात कुठं आले त्यांनी?
हं, हं, हं.
भारताचा कुठला लेखा त्यांनी घेतला, कुठला इथे घेतलं घेतलं नाही त्यांनी.
हं. हं, हं, हं. आता ही पाकव्याप्त काश्मीर जे आपण म्हणतो, पी ओ के म्हणतो, तिथं म्हणजे नेमकी काय परिस्थिती? तुम्ही तिथपर्यंत गेला होता पहिल्या युद्धात.
ते काय होतं आहे का ते काय होतं आहे का ते मी होतो आता तिथं लढाई चालते नाही बॉर्डरवर म्हणजे त्याला आपण आहे रजौरी, पुंछ, सियालकोट हे सगळं हे सगळं आपल्याकडे होतं, आपल्याकडे आहे अजून.
हं. हं. हं.
पण त्यांनी काय केलं, पाक जो ॲक्वायर केलं बा जागा होती ती त्यांनी त्यात अतिरेकी किंवा किंवा त्याचे आता पाकिस्तानमध्ये काय माहीत आहे का, असे लोक भयंकर पार्ट्या आहेत, अतिरेकी पार्ट्या मुजाहिद लढा म्हणजे त्यांचे जवळजवळ जवळ गट लय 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 लोक आहेत त्यांचे त्यांचे लय पार्ट्या आहेत.
हं. हं. हां, अतिरेकी संघटना. हां. हं. हं, हं, हं.
मग त्यामुळे त्यांना हे असं त्यांनी पॅकमध्ये घडवून आणलं ते. म्हणजे आता काय, मग आता जे केलं त्यांनी पाकमध्ये केलं, आपल्याकडे केलं नाही.
हां, हां.
आपल्याकडे जे लोक गेले त्या स स फिरायला गेले ते त्यांना त्यांनी ती वीस सत्तावीस लोक त्यांना ते अचानक मारलं.
हं. बरं. काय वाटतं तुम्हाला आता काश्मीरचा जो पूर्ण भाग आहे, पाकव्याप्त काश्मीरसहित, हा खरंच म्हणजे तुम्हाला एक भारतीय म्हणून काय वाटतं की तो खरंच भारताचा भाग आहे?
मग आता आम्ही आपला भाग आहे, आमचं अंग आहे ते, त्याला काय कोण काय म्हणू शकत नाही.
हां, हां.
अहो सगळं धड आमचं आणि डोकं त्यांचं चालतं काही. हां
<laughs> हे फार महत्त्वाची गोष्ट सांगितली तुम्ही. बरं, आता परवाचा जो पहलगामचा हल्ला झाला त्यानंतर आपण काय करतो, आता उरीचा हल्ला झाला, आपण बालाकोट करतो, एक एअर स्ट्राईक केली, एक स्ट्राईक केली, सर्जिकल स्ट्राईक केली, पण एवढ्यानं पाकिस्तानला उत्तर मिळेल, गप बसेल का पाकिस्तान?
तको ते ते कर आता आहे ना, त्यांनी काय सांगितलं, आम्ही सल सल सेनाला एअरफोर्सला निळ सांगितलं, आम्ही कॅम्पवर परवानगी दिली, पण ते ॲक्च्युअल जे आहे पण तुम्ही ॲक्शन घेत नाही तो पण काय फायदा नाही.
हं. हं.
तो पाणी अडवलं, पोस्ट गेलं, नोकरी लावून दिली, ह्यात काय फायदा आहे त्यांना?
हं. हं. हं, हं, हं. नाही, ह्यामुळं पण आता पाणी ही महत्त्वाचा भाग आहे ना.
आहे, पण ते कधी जेव्हा लागेल तेव्हा पोळल तेव्हा तेव्हा चटके बसतील ना तेव्हा त्या माध्यम ते मत.
हं. बरं.
पण आता ही ब गबाची वेळ नाही आहे, हे वेळ नाही.
बरं, आता गप्प बसायची वेळ नाही.
हे आता काय आहे, टीट फॉर टाईट, जशाच तसे पण दिलं पाहिजे तर फायदा आहे.
बरं, जशाल तसं उत्तर देणं. बरं, आत्ताच्या परिस्थितीमध्ये आता भारत पण मूडमध्ये आहेच, आक्रमण करण्याच्या किंवा युद्ध करण्याच्या भूमिकेत आहे. पण भारताची पहिल्यापासून एक भूमिका झालेली आहे की आपण स्वतः हल्ला करत नाही, हल्ला केला तर फक्त प्रत्युत्तर देतो. आताच्या परिस्थितीत काय करायला पाहिजे?
पाकिस्तान एकतर काय होतं माहिती आहे का, त्यावेळेला बाकी देशाने इतकं बाप भारतात सपोर्ट केला नव्हता.
हं.
आता फक्त चायना सोडून जवळजवळ सात आठ देशांनी आपला सपोर्ट केला आहे किंवा तुमची भूमिका योग्य आहे आणि ते तुम्ही त्यांनी तुमच्यावर असं करायला नको होतं, सगळे म्हणतात ते.
हं. बरं. हं. हं, हं. हं, हं, हं. आता जर मिलिटरी ॲक्शन म्हणजे प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात करायची म्हणलं तर आपल्याकडे एअरफोर्स, आर्मी आणि नेव्ही.
अहो त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा भयंकर सक्षम आपण, त्याच्यापेक्षा भयंकर सक्षम आहे.
बर बर. हं.
त्या त्याचं काय भ्यायचं काय कायचं कारण नाही,
नाही, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला घाबरतो अशातला भाग नाही, पण आपल्या देशाची भूमिका आहे पहिल्यापासून की युद्ध न करता शांततेनं राहावं अशी भूमिका असल्यामुळं कदाचित ते होत असेल, परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये ॲक्शन व्हायलाच पाहिजे असं म्हणणं आहे.
असं नाही. पण ते त्यांना कळत नाही ना तसलं खोडा काय त्यांची काम आहे ते.
हां हां हां. बरं.
स्ट्राईक करा, कोण बा दहा माणसं मारा, वीस माणसं मारा. आता आम्ही बॉर्डर होतो तर ते काय काय माहिती बॉर्डरमध्ये लोकांचे गुरु सोडून घेऊन जायचे, ते गुरु सोडून घेऊन जाते.
हं. हं. गुरं? अरे बापरे.
असे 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 काम त्यांनी नाही केले ते.
बरं बरं बरं.
हां,
म्हणजे प्रत्यक्ष युद्धापेक्षा हे असले खोड्या करण्याचं जास्त काम पाकिस्तान करतंय मग.
असले काम जास्त केलं. हां, आता शेती काढून ठेवली, मग ते गप सगळं गपचूप उचलून घेऊन जायचं, असे काम त्यांनी.
बरं.
ते त्यांच्यात काय नाही. मग मुळात काय होतं आहे का, आम्ही तिथं होतो, आम्ही बघितलं सरकार तेवढे एवढे त्यांच्यावर टॅक्स आहेत.
हं. हं.
त्यांच्या घराच्या चारही भिंती सिमेंटच्या नाहीत, तीन भिंती सिमेंटच्या, एक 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 बेंड्याची.
बरं. बरं.
कारण ज्या घरात चारही भिंती सिमेंटच्या आहेत त्याला टॅक्स आहे.
अरे बापरे, पाकिस्तानमध्ये.
हां,
बरं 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 बरं. आता कधी पण युद्धाची वारं व्हायला लागलं किंवा युद्धाचा विषय निघाला की पाकिस्तान नेहमी सांगतं की आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, म्हणजे परमाणू बॉम्ब आहे.
आधुनिक सगळ्याकडे आहे, यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे आहेत.
हां
मग तसं तसं काय ते ते काय माहीत आहे का, त्यांच्याकडे आहेत, आपल्याकडे आहेत का. आता त्यांनी काय केलं, लोन काढून किंवा चायनाकडून घेऊन घेऊन त्याने सगळं साहित्य गोळा केलं आहे, बरोबर आहे.
हां हां
पण ते त्याला आपण त्याला भ्यायचं काय कारण आहे?
हां हां. नाही, ह्या परिस्थितीमध्ये प पाकिस्तान त्याचा वापर करेल असं वाटतं का तुम्हाला?
लढायसोबत बाबा हे आपण गेलो ती करणारच घेऊ.
हां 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 हां. बरं, आता भारत सरकारनं कशी भूमिका घ्यायला पाहिजे असं तो एक सैनिक म्हणून तुमची काय काय वाटतं तुम्हाला? प्र
आता सरकार जे योजना काय होतं का, शेवटी फायनल सरकार आहे, आपण काय करू शकत नाही.
बरोबर, अगदी खरं आहे.
तरी सैन्यासुद्धा ऑर्डर कोण द्यायची, सरकारने द्यायची. ते defence minister, prime मिनिस्टर हे जे त्यांचं ते आपण तर काय म्हणू शकत नाही ना.
prime minister आहे ते. हां. नाही नाही, म्हणजे युद्ध व्हायला पाहिजे, प्रत्यक्षात युद्ध व्हायला पाहिजे का काय, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही काय माहीत आहे का, अहो तुमच्या येऊन कोण तोंडात मारते आणि तुम्ही गप्प बसताय, चालतं का असं?
हं, हं, हं.
हां, हे चालेल का?
पण आपला गांधीजींचा देश आहे ना, एका तोंडात मारली तर दुसरा तो गाल पुढं करा म्हणणारा देश आहे आपला.
अहो का असं असं नाही, ते संपलं ते वार आता गरज नाही, गरज नाही म्हणतात.
<chuckles> आता त्याची गरज नाही, आता युद्धच होणं गरजेचं आहे असं वाटतं तुम्हाला. बरं, शेवटी जाता जाता संपूर्ण भारतीय नागरिक जे आहेत त्यांना एक फौजी म्हणून काय सांगाल तुम्ही? आता त्याच्याबरोबरच आणखी एक गोष्ट फार महत्त्वाची की ह्याबरोबरच जेव्हा भारत पाकिस्तानचा विषय निघतो तेव्हा आपल्या देशामध्ये थोडासा हिंदू मुस्लिम हा विषय पण पुढे येतो, एकमेकामध्ये आपल्यामध्ये आपल्यामध्ये सुद्धा तो विषय पुढे येतो. अशा परिस्थितीमध्ये भारत पाकिस्तान आणि भारतातले हिंदू मुस्लिम ह्यांच्या संदर्भात काय तुमचं मत आहे?
साहेब, आपल्या भारतात सैन्यात मुस्लिमसुद्धा पुष्कळ आहेत.
हो,
तुम्हाला माहीत आहे का? काय तर नाव,
मुळात आपल्याकडे अणुबॉम्ब तयार करणारे अब्दुल कलाम हे स्वतः मुस्लिम आहेत, ते राष्ट्रपती पण होते आपले.
मुस्लिम आहेत ते आहेत, पण जो लढाईत ज्यानं पॅटन टँक तोडले, अब्दुल हमीद, आम्ही अब्दुल हमीद तो मुसलमान होता शेवटी.
अब्दुल हमीद, हां, हो, असे अनेक आहेत.
मग ते त्यांनी काय हे मा असं मनात आणायला नको की मुस्लिम आहे ना असं, तसं काही शंकाच येत नाही.
नाही नाही, मिलिटरीत हा विषय नाही आहे, हा विषय आपल्या समाजात येतो.
ते काय म्हणतात, हे काय इथले लोक आहेत ते,
हम्म, हम्म.
एका असं दोन सांगायचं, दोन चार सांगायचं, असं केलं. आता तुमचा तो काय न्याय याचं काय म्हणतो तो, काय म्हणते त्याचं नाव त्याचं, कुठली संघटना म हिंदू, तो मग तुझं म्हणतोच की पाकिस्तान चुकलं आणि त्याला जरा शिकवलं पाहिजे.
हां, बरोबर, हां, हो हो बरोबर, हां
मग तो मग तुझा मुसलमानच आहे की, हां, एका मुस्लिम संघटनेचा तो मोठा लीडर आहे, ओवैसी.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
तो काय तो काय म्हणतोय, हे माफ नाही रा, चुकीला क्षमा नको.
मग आत्ताच्या परिस्थितीमध्ये नेमकं क क आपण जनता म्हणून किंवा भारताचे नागरिक म्हणून आपण कसं वागायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
और नेहरू काय म्हणतो माहीत आहे का, हम सब एक आहे, कुठला धर्म नाही, कुठले संत नाही, काय नाही.
बरोबर, हं.
भारतात जेव्हा संकट येईल तेव्हा सगळ्यांनी एक एक साथ राहिलं पाहिजे आणि भारत तसं राहतो आहे.
हं, हं. बरोबर,
आत मध्ये आता तुम्ही मा तुम्हाला माहीत नसेल, एकशे बासष्टला चायना युद्ध झालं, त्यावेळा भारत गॅपल होता, नुकता सात आझाद झाला होता आणि त्याला काय कल्पना नव्हती.
हो, बरोबर. हं. हं, हं.
चावनला त्याचा पंतप्रधान कोणाचा, चायनीचा, इथं आला पंडित म्हणला सगळे बघ फिरून गे बाय बाय म्हणून गेला.
हं. हं. हिंदी चीनी भाई भाई म्हणत.
हां, आणि शेवटी त्याने पाठ काम क बसला.
हं, हं. बरोबर. हं.
तसं आता ते आता राहिलं नाही तसं.
हं.
आता टिट फॉर टाईट.
हां,
अगर चायना बी आला तर त्याला उतरायची भारतात ताकद आहे.
हो, गलवान घाटीमध्ये दिलंच उत्तर आपण.
हां हां हां.
हां. एकंदरीतच युसुफ चाचांनी अतिशय मनमोकळेपणाने आपले युद्धाचे तर अनुभव सांगितलेच आहेत, परंतु सध्याची जी देशातली परिस्थिती आहे आणि आपलं शत्रू राष्ट्र जे आप जेव्हा आपल्यावर आक्रमण करतं आहे किंवा आपल्यावर पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करतं आहे, अशा वेळी आपण सगळ्यांनी भारतीय म्हणून एक झालं पाहिजे आणि पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवला पाहिजे असं त्यांनी इथं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. यामध्ये पाकिस्ताननं वारंवार केलेल्या दहशतवादी हल्ले हे भ्याड आहेत आणि त्याला आता पाकिस्तानला कायमस्वरूपीचा धडा शिकवावा असं युसुफ चाचांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.